या ठिकाणी सर्वांना नमस्कार. पहा, TET शिक्षक पात्रता परीक्षा सराव प्रश्न संच इतिहास आणि भूगोल या विषयाचे जो PART ten आहे, हा PART ten आज आपण या ठिकाणी पाहणार आहोत. पहा, TET परीक्षा पेपर एक आणि दोनसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण असणारे प्रश्न आपण आपल्या टेस्ट सिरीजमध्ये या ठिकाणी अपलोड केलेले आहेत. चला तर मग लगेचच आपण या ठिकाणी TET paper एक आणि दोनसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण असणारे प्रश्न या व्हिडिओमध्ये पाहूया. पहा, पहिला प्रश्न आहे, इतिहास लेखन शास्त्राचा जनक टिंबटिंब. पहा, आता तुम्हाला उत्तर सांगायचं आहे, इतिहास लेखन शास्त्राचा जनक कोण आहे? पहा, पर्याय क्रमांक एक आहे doctor Jones, Herodotus, Max Muller आणि स्टेनले हॉल. चला सांगा, ज्या विद्यार्थ्यांना याचं उत्तर येतंय, इतिहास लेखन शास्त्राचा जनक कोण? पहा, महत्त्वपूर्ण प्रश्न आहे. पहा, हा परीक्षेला येण्याची दाट शक्यता आहे, त्याच्यामुळे उत्तर द्यायचं आहे. इतिहास लेखनशास्त्राचा जनक कोण? पहा, त्याचं अचूक उत्तर आहे हिरोडोटस. काय? हिरोडोटस, म्हणजेच पर्याय क्रमांक दोन हे आपलं अचूक उत्तर आहे. त्यानंतर प्रश्न दुसरा आहे, इतिहासाचा अभ्यासक्रम काही टिंबटिंब आधारित असतो. इतिहासाचा अभ्यासक्रम काही टिंबटिंब आधारित असतो, समस्यावर, उपायावर, निकषावर आणि तत्वांवर. त्याचं उत्तर आहे पहा पर्याय क्रमांक चार, तत्वांवरती. तत्वांवर म्हणजे इतिहासाचा अभ्यासक्रम काही तत्वांवर देखील आधारित असतो. चला आता आपल्याला प्रश्न तिसरा प्रश्न तिसरा आहे. पहा, व्यवस्थित प्रश्न वाचायचा. खालीलपैकी कोणत्या संस्थेने आशयुक्त अध्यापन पद्धतीचा विचार प्रथम मांडला? पहा, पर्याय आहे महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद, राष्ट्रीय शिक्षक प्रशिक्षण परिषद, राष्ट्रीय शैक्षणिक नियोजन संस्था, राष्ट्रीय शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद. तर पहा, खालीलपैकी कोणत्या संस्थेने आशयुक्त अध्यापन पद्धतीचा विचार प्रथम मांडला? पहा, महत्त्वाचा प्रश्न आहे, त्याचं अचूक उत्तर आहे पहा राष्ट्रीय शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद यांनी काय केलं, प्रथम आशयुक्त अध्यापन पद्धतीचा विचार मांडलेला आहे. त्यानंतर प्रश्न चौथा, अध्ययन प्रक्रिया ही टिंबटिंब असावी. चला उत्तर सांगायचं, अध्ययन प्रक्रिया ही कशी असावी? अभ्यास केंद्री, पुस्तक केंद्री, शिक्षक केंद्री, विद्यार्थी केंद्री. तर अध्ययन प्रक्रिया कशी असणं आवश्यक आहे? तर त्याचं अचूक उत्तर आहे विद्यार्थी केंद्री. विद्यार्थी केंद्री म्हणजे पर्याय क्रमांक चार. त्यानंतर राष्ट्रीय शैक्षणिक धोरण एकोणीसशे शहाऐंशी नुसार अभ्यासक्रमासंदर्भात एकूण किती गाभा घटक सूचित केले आहेत? पहा, आता राष्ट्रीय शैक्षणिक धोरण एकोणीसशे शहाऐंशी नुसार गाभाभूत घटक जे आहेत ते किती आहेत? तर एकूण दहा आहेत, म्हणजेच पर्याय क्रमांक दोन हे आपलं अचूक उत्तर असणार आहे. त्यानंतर आपल्याला सहावा प्रश्न पाहायचा आहे, तर विश्व हा घटक या शास्त्रात येतो, प्राकृतिक, खगोल, भूगर्भ आणि हवामान. चला सांगा, विश्व हा घटक कोणत्या शास्त्रात येतो? तर भूगोल, खगोल. कशामध्ये? खगोलमध्ये येतो. पहा, म्हणजेच पर्याय क्रमांक किती आहे? दोन, खगोल. विश्व हा घटक कोणत्या शास्त्रात येतो? तर खगोल या शास्त्रामध्ये येतो. चला आता पुढचा प्रश्न, महत्त्वाचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सात. तर भूगोल भूगोलाची निश्चित स्वरूपाची शाखा निर्माण होऊन किती वर्ष झाले? पहा, भूगोलाची निश्चित स्वरूपाची शाखा निर्माण होऊन किती वर्ष झाले? त्याचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, दोन हजार वर्ष झाले. किती? दोन हजार वर्ष. त्यानंतर आठवा प्रश्न आहे, विद्यार्थ्याला परिसरातून ज्ञानार्जन करता यावे म्हणून टिंबटिंब आयोजन करावे. व्याख्यानाचे, सहलीचे, प्रकल्पाचे, चर्चासत्राचे. पहा, आता परिसरातून ज्ञानार्जन करायचे, कुठून? परिसरामधून ज्ञानार्जन करायचे, म्हणजे कशाचं आयोजन करावं लागेल? तर सहलीचं. म्हणून आठव्या प्रश्नाचं अचूक उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक दोन, सहलीचे. त्यानंतर पुढचा प्रश्न नववा, टिंबटिंब साली एन सी आर टीने सर्वप्रथम आशयुक्त अध्यापन पद्धतीची संकल्पना मांडली. आता आशयुक्त अध्यापन पद्धतीची संकल्पना एन सी आर टीने कधी मांडली? तर त्याचं अचूक उत्तर आहे एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर, म्हणजे पर्याय क्रमांक दोन, एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरला एन सी आर टीने सर्वप्रथम आशयुक्त अध्यापन पद्धतीची संकल्पना मांडली. त्यानंतर दहावा प्रश्न पहा. दहावा प्रश्न, प्रश्न व्यवस्थित वाचल्यानंतर आपल्या लक्षात येणार आहे. पहा, आता दहावा प्रश्न काय आहे? तर नाट्यीकरण पद्धती संदर्भात पहा, नाट्यीकरण पद्धती संदर्भात खालीलपैकी चुकीचे विधान दर्शवणारा पर्याय क्रमांक ओळखा. सहकार्य भावना वाढीस लागते, इतिहास विषयाची आवड निर्माण होते, वेळ श्रम अधिक लागत नाही, भाषिक विकास होण्यास मदत होते. पहा, आता नाट्यीकरण पद्धतीमध्ये काय होतं? सहकार्याची भावना वाढीस लागते, बरोबर आहे. आपल्याला असत्य म्हणजे चुकीचं विधान ओळखायचंय. पहा, इतिहास विषयाची आवड निर्माण होते हे देखील बरोबर आहे. वेळ व श्रम अधिक लागत नाही. पहा, नाट्यीकरण पद्धतीमध्ये वेळ आणि श्रम जास्त लागतो, म्हणजे या ठिकाणी हे चुकीचं विधान आहे. म्हणजेच विधान क्रमांक तीन, तीन हे जे काय आहे, वेळ व श्रम अधिक लागतो, हे काय आहे? चुकीचं विधान आहे. त्यानंतर अकरावा प्रश्न आहे, प्रकल्प म्हणजे सामाजिक वातावरणात मनापासून केलेली उद्देशपूर्ण कृती हे विधान कोणाचे आहे? पहा, प्रकल्प म्हणजे सामाजिक वातावरणात मनापासून केलेली उद्देशपूर्ण कृती हे कोणाचं विधान आहे? तर त्याचं अचूक उत्तर आहे किलपॅट्रिक, म्हणजे पर्याय क्रमांक चार किलपॅट्रिकचं काय आहे हे विधान आहे. आता त्याच्या पुढचा महत्त्वाचा प्रश्न त्या ठिकाणी बारावा विचारण्यात आलेला आहे की किलपॅट्रिक हे कोणत्या देशाचे शिक्षण तज्ज्ञ होते? त्याचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, अमेरिका या देशाचे काय होते? किलपॅट्रिक शिक्षण तज्ज्ञ होते. पहा, त्यानंतर आपल्याला पुढचा तेरावा प्रश्न पाहायचा आहे. पहा, स्टीव्हन्सनच्या मते प्रकल्प हे टिंबटिंब. पहा, आता स्टीव्हन्सच्या स्टीव्हन्सनच्या मते प्रकल्प हे टिंबटिंब, तर त्याचं उत्तर ज्याला येते त्याने लगेच सांगायचं आहे कठीण कार्य, सोपे कार्य, सामान्य कार्य, समस्या निराकरण कार्य. तर स्टीव्हन्सनच्या मते प्रकल्प हे समस्या निराकरण कार्य आहे, म्हणजेच पर्याय क्रमांक चार हे आपलं अचूक उत्तर आहे. त्यानंतर चौदावा प्रश्न आहे पहा, प्रकल्प कार्य टिंबटिंब पूर्ण केले जाते. आता प्रकल्प कार्य कुठं पूर्ण केलं जातं? वर्गावर्गात, विद्यालयात, कुटुंबात, सामाजिक वातावरणात. तर त्याचं अचूक उत्तर आहे सामाजिक वातावरणामध्ये प्रकल्प कार्य काय केलं जातं? पूर्ण केलं जातं.
त्यानंतर पंधरावा प्रश्न, विद्यार्थ्याचे पूर्वज्ञान किती आहे हे पाहण्यासाठी खालीलपैकी कोणता घटक अधिक प्रभावी ठरू शकेल? शिक्षकाची पात्रता, वर्गातले वातावरण, शिक्षकाचे आचरण, प्रभावी संवाद. तर शिक्षकाचे पूर्वज्ञान किती आहे हे पाहण्यासाठी प्रभावी संवाद हा घटक काय होणार आहे? अधिक प्रभावी ठरणार आहे. त्यानंतर आपल्याला पुढचा सोळावा प्रश्न त्या ठिकाणी पाहायचा आहे. तर सोळावा प्रश्न आहे पहा, सोळावा प्रश्न, देशाच्या गरजेनुसार शिक्षणाची टिंबटिंब निश्चित केली जातात. मूल्ये, उद्दिष्टे, तत्वे आणि ध्येय. तर देशाच्या गरजेनुसार शिक्षणाची उद्दिष्टे निश्चित केले जातात, म्हणजे पर्याय क्रमांक दोन हे आपलं अचूक उत्तर आहे. त्यानंतर अत्यंत महत्त्वाचा प्रश्न, खालीलपैकी कोणता घटक सामाजिक शास्त्रात येत नाही? अर्थशास्त्र, नागरिकशास्त्र, राज्यशास्त्र, सामान्य विज्ञान. तर कोणता घटक सामाजिक शास्त्रात येत नाही? तर त्याचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, सामान्य विज्ञान. सामान्य विज्ञान हा घटक सामाजिक शास्त्रामध्ये येत नाही. त्यानंतर अठरावा प्रश्न, पृथ्वी संबंधी शास्त्र म्हणजे प्राकृतिक भूगोल होय अश या यांनी भूगोलाची व्याख्या केली. आता पहा, हा देखील अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे. पहा, पृथ्वी संबंधी पृथ्वी संबंधी शास्त्र म्हणजे प्राकृतिक भूगोल होय यां होय टिंबटिंब यांनी भूगोलाची व्याख्या केली. आता कोणी ही व्याख्या केली? प्रा पृथ्वी संबंधी शास्त्र म्हणजे प्राकृतिक भूगोल, तर त्याचं अचूक उत्तर आहे कार्ल रिटर, म्हणजे पर्याय क्रमांक एक कार्ल रिटर यांनी व्याख्या केली की पृथ्वी संबंधीचे शास्त्र म्हणजे प्राकृतिक भूगोल होय. त्यानंतर आता एकोणीसावा प्रश्न आपल्याला पाहायचा आहे. एकोणीसावा प्रश्न आहे पहा, पाठ चालू असताना जे मूल्यमापन होते त्याला टिंबटिंब मूल्यमापन म्हणतात. पहा, आता पाठ चालू असताना जे मूल्यमापन होते त्याला काय प्रक्रिया अंतर्गत मूल्यमापन म्हणतात, म्हणजे पर्याय क्रमांक चार हे आपलं अचूक उत्तर आहे. त्यानंतर विसावा प्रश्न आहे, प्रकल्प पद्धतीत खालीलपैकी कोणता टप्पा येतो? प्रकल्पाची निवड, नियोजन, मूल्यमापन, वरील सर्व. तर त्याचं अचूक उत्तर आहे वरील सर्व. पहा, प्रकल्प पद्धतीमध्ये खालील कोणता टप्पा येतो? तर वरील सर्व. त्यानंतर एकविसावा प्रश्न आहे, प्राचीन भारताचे ऐतिहासिक नाव टिंबटिंब आहे. तर प्राचीन भारताचे ऐतिहासिक नाव पहा, पर्याय क्रमांक एक मध्य प्रदेश, सप्तसिंधू प्रदेश, पुण्यभूमी, वरील सर्व. तर प्राचीन भारताचे ऐतिहासिक नाव काय आहे? तर भारतवर्ष. पहा, या ठिकाणी तो पर्यायच नाही, तर काय आहे? प्राचीन भारताचे ऐतिहासिक नाव काय आहे? भारतवर्ष आहे, भारतवर्ष. त्यानंतर बावीसवा प्रश्न आहे पहा, खालीलपैकी कोणते साधने भौतिक व लिखित या दोन्ही प्रकारात येतात? त्याचं अचूक उत्तर आहे ताम्रपट व दानपत्रे, म्हणजे पर्याय क्रमांक तीन. पर्याय क्रमांक तीन काय? ताम्रपट आणि दानपत्रे हे भौतिक आणि लिखित या दोन्ही प्रकारामध्ये येतात. पहा, त्यानंतर आपल्याला तेवीसवा प्रश्न या ठिकाणी पाहायचा आहे, तेवीसवा प्रश्न आहे पहा, नवाश्मयुगात कोणत्या व्यवसायामुळे माणूस स्थिर झाला? तर नवाश्मयुगामध्ये कोणत्या व्यवसायामुळे माणूस स्थिर झाला? पशुपालन, हत्यार निर्मिती, शेती, शिकार. कोणते आहे? तर शेती. पर्याय क्रमांक तीन, शेती या व्यवसायामुळे काय झाला? माणूस स्थिर झालेला आहे. त्यानंतर चोवीसवा आणि अत्यंत महत्त्वपूर्ण प्रश्न, I M P, most I M P प्रश्न, हडप्पा संस्कृती ही टिंबटिंब संस्कृती होती. पहा, हडप्पा संस्कृती ही टिंबटिंब संस्कृती होती, तर नागर. कोणती? नागर, म्हणजेच पर्याय क्रमांक एक हे आपलं अचूक उत्तर असणार आहे. त्यानंतर पंचवीसवा प्रश्न, आर्य शब्दाचे मूळ रूप कोणत्या भाषेतील आहे? जर्मन, संस्कृत, रोमन आणि हिंदी. तर आर्य शब्दाचे मूळ रूप कोणत्या भाषेत आहे? तर संस्कृत भाषेत आहे, म्हणजे पर्याय क्रमांक दोन हे आपलं अचूक उत्तर असणार आहे. त्यानंतर सव्वीसवा प्रश्न आहे, विखुरलेल्या अरबांच्या टोळ्यांना संघटित कुणी केले? विखुरलेल्या अरबांच्या टोळ्यांना संघटित कुणी केलं? तर त्याचं अचूक उत्तर आहे मोहम्मद पैगंबर, म्हणजेच पर्याय क्रमांक तीन. त्यानंतर महत्त्वाचे प्रश्न, सत्तावीसवा प्रश्न या ठिकाणी आपण पाहणार आहोत. सत्तावीसवा प्रश्न आहे पहा, बदामी ही मूळ राजधानी कोणाची होती? बदामी ही मूळ राजधानी कोणाची होती? राष्ट्रकूट, चालुक्य, यादव यापैकी सर्व. तर बदामी ही मूळ राजधानी कोणाची होती? तर चालुक्य. पर्याय क्रमांक दोन हे आपलं अचूक उत्तर असणार आहे. त्यानंतर अठ्ठावीसवा प्रश्न आहे, मोहम्मद घोरी पृथ्वीराजावर चालून येणार होता तेव्हा मदतीस जयचंद राठोड गेला नाही, पुढे कनौजवर स्वारी करून जयचंदास कुणी ठार केले? तर पहा, त्याचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, मोहम्मद घोरीने, मोहम्मद घोरीने. त्यानंतर मोस्ट I am P प्रश्न, होयसळेश्वराचे प्रसिद्ध मंदिर कोठे आहे? होयसळेश्वराचे प्रसिद्ध मंदिर कोठे आहे? तर त्याचं उत्तर आहे अचूक हळेबीड. हळेबीड या ठिकाणी होयसळेश्वराचे प्रसिद्ध मंदिर आहे हळेबीड. त्यानंतर आजच्या व्हिडिओमधील शेवटचा प्रश्न आणि महत्त्वाचा प्रश्न पहा, अशा पद्धतीचे प्रश्न आपल्याला टी ई टीमध्ये विचारले जातात. तर खालीलपैकी असत्य विधान कोणते आहे? तर पहा, पर्याय क्रमांक एक आहे, प्रत्यक्ष लागवडीखालील असलेल्या जमिनीची मोजणी करून अल्लाउद्दीनच्या राज्यात महसूल ठरवण्यात आला. आपल्या सैन्याला जीवनावश्यक वस्तू योग्य दरात मिळाव्यात म्हणून अल्लाउद्दीन अल्लाउद्दीनने वस्तूच्या किमती ठरवून दिल्या. अल्लाउद्दीनने खलजीच्या राज्यात वजने व मापे यावर कडक नियंत्रण होते. पहा, अल्लाउद्दीन खलजीच्या राज्यात वजने व मापे यावर कडक नियंत्रण होते. गुजरात आणि माळवा यांच्या आक्रमणापासून अल्लाउद्दीन खलजीने आपले राज्य सुरक्षित केले होते. पण आता असत्य विधान कोणतं आहे? तर गुजरात आणि माळवा याच्या आक्रमणापासून अल्लाउद्दीन खिलजीने आपले राज्य सुरक्षित केले होते, हे असत्य विधान या ठिकाणी आहे. म्हणजे पर्याय क्रमांक चार हे अचूक उत्तर होणार आहे. अशा पद्धतीने या ठिकाणी आपण आज हा पार्ट दहावा म्हणजे दहावा पार्ट या ठिकाणी आपण इतिहास या विषयातील अत्यंत महत्त्वपूर्ण प्रश्न जे टी ई टी पेपर एक आणि दोन साठी अ, येण्याच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वपूर्ण असल्यामुळे आपण हे प्रश्न या ठिकाणी घेतलेले आहेत. नक्कीच तुम्हाला या प्रश्नांचा फायदा होईल. हा व्हिडिओ तुमच्या मित्रांना देखील शेअर करा. हा व्हिडिओ तुम्ही सर्वांनी पाहिला त्याबद्दल सर्वांचं या ठिकाणी आभार मानतो आणि आपला जो चॅनल आहे V P N गुरु या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.